नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका व्हिडिओमध्ये. तर आता अं, दिवसभर अं, म्हणजे आता उबर मारतोय मी, तर आपल्याला कस्टमरचे एक ड्रायव्हर भेटलेले आहेत, तर त्यांना आपण त्यांचा अनुभव विचारणार आहेत की ओला उबेरच्या बाबतीत किंवा कंपनीच्या बाबतीत काय तुमचा अनुभव आहे बुवा. तर अं, तुमचं नाव काय?
पवन जाधव.
प्रॉपर कुठले?
प्रॉपर धाराशिव, उमरगा. उमरगामध्ये मुरुम म्हणून शहर आहे. अं, म्हणजे गाव.
का- किती वर्ष झालं गाडी चालवत आहे?
आता स्टार्ट केलेलं आहे, एक वर्ष होत आता आता फेब्रुवारी महिन्यात एक वर्ष होईल.
एक वर्ष होत आले.
हां, स्विफ्ट डिझायर.
कोणती गाडी चालवता? डिझायर गाडी चालवते तर ओला उबेरला का कंपनीला?
कंपनीला नाईटला कंपनीला चालते आणि दिवसा ओला उबेर.
म्हणजे दोन ड्रायव्हर ठेवले,
हां, दोघं भाऊ चालवतात.
भाऊ भाऊ चालवत आहेत. तर कंपनीला किती पडतात आणि ओला उबेरला किती पडतात आणि दोन्हीमध्ये फायदेमंद कोणतं राहतं, म्हणजे जे नवीन गाडी घेत आहेत त्यांच्यासाठी, किंवा अं, काय तुमचा अनुभव काय सांगतो की बा कसं अं, म्हणजे?
हां, काय नाही का, आता जे नवीन घेतलेत गाडी त्यांना फक्त एकच म्हणणं आहे की आता ओला उबेरमध्ये काय तेवढं राहिलेलं आहे पहिल्यासारखं.
हां हा <laughs>
एक तर काहीच नाही राहिलेलं आहे त्याच्यामध्ये.
हा
एक तर गाडी कंपनीला लावून टाकायचे, त्याच्यामध्ये कसं न परवडणार, पण हप्त्यासाठी तर पैसे निघतो.
हा
आता कसं झालंय, ओला उबेरमध्ये हप्त्याला पण पैसे निघत नाही.
हा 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 बरोबर.
काहीच्यांचे हे गोष्टी पण आता हे घडलेली आहे माझ्यासमोर. माझ्या मित्रांनी डिझायर गाडी, आपल्या वॅगनर गाडी घेतला होता.
हा
अमोल राठोड म्हणून मित्र आहे माझा, त्यानं घेतलेला होता.
हा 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 हा
अं, एक महिना म्हणजे दोन चार महिने चालवलं त्यानं गाडी.
हा
दोन तीन हप- हप्ते तिने घरातूनच भरून दिले, म्हणजे घर पत्राचे पैसे निघत नव्हते.
हा हा
तिने गाडी अं, म्हणजे विकली तिने गाडी आणि लॉस त्याच्यामध्ये बघा, त्यानं चार महिन्यात अडीच लाखाचा लॉस घेतला.
हा
गाडी घेतली होती एक लाख सत्तर हजारला, म्हणजे जुनी गाडी वापरायसाठी नाही का, लोन वापरायसाठी त्याच्यामध्ये.
जुनी. हा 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 हा
आणि त्याने विकायला काढली गाडी, त्यानं पंच्याण्णव हजार रुपयाला गाडी विकली.
हा
हप्ते भरून वरचे ते मेंटेनन्स बिंटेनन्स सगळं झालं तर एक अडीच.
म्हणजे अं, हप्ते बी कसं काय वसूल नाही झाले? कसं काय व्हायला पाहिजे, हप्ते पुरते तर होते.
नाही हो, तर पहिल्यासारखे ट्रिपच नाही पडत आता.
हा तसं तर आहे, धंद्यात फरक पडलाय पण.
त्याच्यामध्ये हा, धंद्यात फरक झाला.
हा आ- आता मग कंपनीतून किती पॅकेज आहेत तुम्हाला?
कंपनीतून बघा किलोमीटरवरती आहे आता. किलो महिना सत्तर पासष्ट कधी जास्त.
तरी महिना कसा पडतो, आठवडा कसा? त्यात खर्च त्यात खर्च का नुसता नफा?
त्याच्यात खर्च पण धरून धरून सांगतोय.
म्हणजे सत्तर हजारात सीएनजी, जेवण खावण सगळं.
सी एन जी, हा, सवन जेवण, हप्ता, ई एम I सगळं धरून.
आणि दिवसाची रनिंग किती होती?
रनिंग नाईटला होते बघा दोनशे अडीचशे, कधी तीनशे तीनशे धरा असं होतं.
किती रोजची अडीचशे तीनशे रनिंग आणि महिना सत्तर हजार. आणि दिवसात गाडी किती तास चालते?
दिवसा म्हणजे अं, चालते आठ आठ नऊ घंटे चालते गाडी. नाही,
म्हणजे तुम्ही कि- किती वाजता तुमची ड्युटी चालू होते?
माझी ड्युटी बघा नऊ वाजता चालू होते सकाळ, मी सकाळी आठला जातो घरी.
हम्म. कुठं कुठं गाडी लावली तुमची?
अं, हिंजवडी हिंजवडी फेज थ्रीला, T C S.
हिंजवडी? Okay okay okay. तुम्ही एक वर्ष झालं गाडी गाडी चालवताय, तर ज्यावेळेस तुम्ही गाडी घेतली होती आणि आताची कंडिशन त्यामध्ये काय फरक जाणवतोय का तुम्हाला की बा धंद्यात फरक पडलाय? आधी इथून इथपर्यंत जायला इतके पैसे लागायचे ना, आता इतके होते.
नाही, आता काय सांगायचं त्याच्यामध्ये.
<laughs>
पहिलेच मला तर असं वाटतंय की पहिले गाडी नसलेली बरं होते, म्हणजे माणूस कंपनीमध्ये कुठेही काम करा पण ते काय निवांत होता. आता
नाही नाही, नवीन लोकांचा काय गैरसमज होतो की सत्तर ऐंशी हजार होते म्हणल्यावर वीस एक हजार रुपये खर्च होत असेल आणि पन्नास हजार रुपये नफा राहतो.
हम्म, हा हा.
तर त्यामध्ये किती सत्यता आहे की बा तुमच्या हातात पैसे किती राहतात महिना एंडला?
काय आहे तीस चाळीस.
तीस चाळीस.
हं, स्वतः.
स्वतः मालक चालक असले त्यांची चोवीस तास गाडी चालू राहते साहेबांनो.
हं.
आणि जर बारा तास जर कोणी चालवायची इच्छा असेल तर ते आलं पडलं ते. हा, जर कुणाला बारा तास जर चालवायची इच्छा असेल तर किती पैसे रा- बारा तेरा तास राहून सिंगल ड्रायव्हर मालक चालक असला तर किती पैसे राहू शकतात?
करण्यावरती आहे ना.
हा,
अं, करण्यावरती आणि ट्रिप पडण्यावरती आहे. ट्रिपा जर भेटले तर असं म- माझ्या अंदाज येते बघा.
पण स- हम्म.
आता मी माझा भाऊ चालवतोय दिवसा, म्हणजे ओला उबेर.
हा हा हा.
अं, होतो ओलावर धंदा होतोय, कारण अं, ते अडीच, कधी अडीच कधी तीन असं होतो धंदा. ओला हा अं, दिवसा चालवतात ओला उबेर.
ते ते दिवसा चालवतात का नाईटला? हा, तुम्ही नाईट.
मी नाईटला कंपनीला चालवतो गाडी.
हा हा, कंपनी. आणि अं, बाहेर जातात का?
हा?
बाहेर आउट स्टेशन?
आउट स्टेशन जात नाही, कारण कंपनीला गाडी लावलेली आहे ना, त्याच्यामुळे जाता येत नाही गाडी.
हा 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 हा. अजून काय विचारायचं होतं? अं, हा, कंपनीचे काय काय नियम असतात बुवा? ती ओला उबेरला गाडी चालवणं आणि कंपनीत गाडी चालवणं काय फरक आहे की बुवा?
ओला ओला उबेरला चालवणं म्हणजे ओला उबेरला कसं आप- अं, दोन्ही सेमच आहे, पण कंपनीला आहे ना सेफ्टी जास्त असतो ना, सेफ्टी फ्रेश गाडी एकदम.
हम्म. सेफ्टी म्हणजे आम्ही तर ऐकलंय की बुवा ती गाडी साठच्या वर नेलेलं जमत नाही.
हा हा, ते नाही.
<laughs>
हा, ते कस्टमर जर असलं ना आत गाडीमध्ये तर आपण स्लो चा म्हणजे ऐंशी साठ पर्यंत चालू शकतो.
हा
आणि कसलं कस्टमर नसलं की त्यांना आपल्याला टायमिंग देतो, त्या टायमिंगमध्ये आपण कसंही आलते त्या टायमिंगमध्ये त्या ड्रॉपसाठी म्हणजे पिकअपसाठी तिथं पोचावं लागतं तिथं.
हा हा, पण समजा आता मग माझ्यासारखा गडी असा कंटिन्यू हायवेने चालले होतं, सत्तर ऐंशीनेच गाडी असते, जर साठच्या वर जायचंच नाही म्हणलं मग लयच अवघड आहे.
हा, लय अवघड आहे. आता कंपनीचे नियम असतात, आतमध्ये सेक्युरिटी पासून असतो ते.
हम्म. हम्म. मग बसून सिक्युरिटी बसून असतो.
आणि हा, आतमध्ये सेक्युरिटी पासून असतो.
अरे बापरे. हा.
म्हणजे असं हे नाही, म्हणजे लेडीज वगैरे लेडीज वगैरे एम्प्लॉय वगैरे असले ना तेव्हा बसतो, म्हणजे जेंट्स वगैरे असलं की बसत नाही त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. कुठं कुठं ड्रॉप राहतात त्यांचे?
अं, कुठं मुंडवा, हडपसर.
दिवसात आपण कुठं पण पाठवू शकतात का ते, का असं फिक्स?
हा, फिक्स नाही, कुठेही पाठवू शकता त्यांनी. फिक्स काहीच नाही, कुठेही पाठवू शकता.
सुट्टी जर घ्यायची असली तर त्याची काय प्रोसेस असते?
हा, सुट्टीची प्रोसेस बघा, शनिवार आणि रविवार सुट्टी असते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे अं, रविवारच्या दिवशी कसं नाईटला तीन वाजेपासून चालू होते आपलं काम.
हम्म, हम्म, हम्म.
शनिवार अख्खा दिवस सुट्टी.
हम्म.
तसं तर मला असं वाटतंय की कंपनीने लावलेल्या गाडी एकदम परवडलं त्याच्यामध्ये.
हो, पण ती ती नियम आणि कायदे इतके.
नाही, आता नियम, आता गाडी घेतली आपण ते करावंच लागते, नियम पाळावं लागते, सगळं करावं लागते.
बरोबर आहे, बरोबर.
हं,
आणि आ- मला बरेच लोक विचारत असतात किंवा जे अं, ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंट म्हणून पैसा गुंतवायचा आहे ते म्हणते तर गाडी ओला उबरला देऊ टाकून आपण आणि ड्रायव्हर ठेवून होईन काम आपलं.
हं, हं.
त्या लोकांसाठी काय म्हणणं राहील की बुवा तू इन्व्हेस्टमेंट करून खरंच तुमचा धंदा होऊ शकतो का, का बुवा गाडी विकायचीच बारी येईल, की बुवा ज्यांच्याकडे सात आठ लाख पडून येतं त्यांनी गाडी घेतली तर त्यांची वसूल होते का पैसे?
आता मला हं,
<laughs>
मला असं वाटतंय आता हा, ते जे भाड्याने गाडी देतात अं, दुसऱ्या, आता कोणी पण आपले ड्रायव्हर भाऊ वगैरे असेल त्यांना गाडी त्यांनी चालवतात दुसऱ्यांची गाडी घेऊन घेऊन.
हा हा हा. हम्म, हम्म.
मला तेवढं कळत नाही की त्यांना कसं परवडत असेल, कारण आम्ही स्वतः चालक मालक आहे, त्याच्या आम्हाला काय त्याच्यामध्ये नाही. तर त्यांना कसं परवडत असेल त्याच्यामध्ये थोडा विचार करण्याचा हे आहे.
हम्म, हम्म.
आता मी कंपनीला लावलेलं आहे, पण माझ्या मित्राची सत्य घटना माझ्यासमोर घडलेली आहे, त्याच्यामुळे मी शेअर करतोय तुला की सांगतोय आता.
हम्म, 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 हम्म. आता अं, तुम्ही भविष्य बघतात का ह्या धंद्यात की बा अजून इतक्या वर्ष तर आपला धंदा ह्यो हाय ह्या स्थितीत चलन की बा अं, ना- दुसरा धंदा बघता?
नाही, जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायचं.
हा, पण तुम्हाला काय वाटतं बाबा आ- असं दहा वर्ष चलन, पाच वर्ष चलन? आता का तर मेट्रोचं काम चालू आहे, अ, दोन वर्षात मेट्रो सुरू होऊ शकते.
हां,
हिंजवडी तर जवळजवळ कनेक्ट झाल्यासारखीच आहे.
कनेक्ट झाले. हां,
म्हणजे आता आपल्याला धंदा तर नव्वद टक्के आपला I T मुळे चालवतो आणि जर ही हिंजवडी जर कनेक्ट झाली तर म्हणजे फरक पडणारच आहे धंद्याला.
लय पडणार आहे फरक, तर लय पडणार.
हा. आणि आता विषय काय होतो की आपल्यासारख्या गाड्या बारकाल्या बारकाल्या लाव लावण्यापेक्षा कंपन्या विचार करतात ते टेम्पो ट्रॅव्हलर, त्याच्यात वीस का बावीस जण एका वेळे एकाच गाडीत जाते, ते त्यांनी पण फरक पडतो ना.
हां हां, त्यांनी पण फरक पडतो, बरोबर. काय यामध्ये आता कंपनीला एक ओला उबेरला तर आता तुम्हाला सांगू का, पु- पुढच्या भविष्यात म्हणजे पुढच्या एक दोन तीन वर्षात मध्ये ओला उबेरला काहीच नाही राहिलं, कारण उबेरने आहे ना असं करण्यात आलं की त्यांच्या स्वतःची गाड्या गाड्या आणण्याचं प्लॅनिंग चालू आहे म्हणते त्यांचं, माहित आहे हां.
हम्म. एव्हरेस्ट फ्लीट आहे ना त्यांचं. <laughs>
नाही आता म्हणजे गाड्या आता ओला पण असं करणार आहे म्हणते आता त्या मग काय शेवटी मग गाडी विकूनच बसावं लागेल मग त्याच्यामध्ये, असा विषय आहे.
हम्म.
नाहीतर पुढं आपलं कुठं तर धंदा लावायचा कुठे टपरी बिपरी
<laughs>
गावाकडंच.
नाही, आता मा माझ्या यूट्यूबला व्हिडिओ टाकतो ना, तर मला बऱ्याच लोकांचे फोन येतात की बुवा दोन अडीच लाख रुपये आमच्याकडे डाऊन पेमेंट करण्यापुरते पैसे आहेत, पण आम्हाला पुण्यातलं काहीच माहीत नाही. म्हणजे उ- साय उबरचं ऑफिस कुठं आहे हेच माहीत नाही, इथ इथपासून सुरुवात असते.
हां.
तर अं, त्या लोकांसाठी काय म्हणणं राहील की बा तुम्ही पुण्यात यायला पाहिजे का अं, गावाकडेच अं, धंदा बघायला पाहिजे?
आता माझं म्हणणं भावानो, तुम्ही गाडी घेऊ नका, गाडीच घेऊ नका. कुठे तर काहीतरी धंदा लावा, चायची टपरी लावा, वडापाव विका, पण गाडीच्या धंद्यामध्ये उतरू नका, कारण गाडीमध्ये धंदा राहिलेला नाही पहिल्यासारखा.
<laughs> म्हणजे आता विषय काय आहे की बा लोकांना वाटतं गाडी बी होती आणि हे बसल्या बसल्या काम आहे, <laughs> एसीच्या आत माणूस.
काम होत्या. हं.
लई अवघड परिस्थिती आहे.
नाही, पण एसीचा आतमध्ये राहायला पण लय अवघड आहे हो त्याच्यामध्ये.
वरून गाडी घासली पिसली म्हणजे झालं.
हम्म. अजून कुठं घासली गाडी, काय केली, इन्शुरन्स मध्ये एक महिना जातो, ते अजून बसायचं त्याच्यामध्ये असं लोकांनी.
बरोबर आहे. अजून कोणता पॉईंट राहिला? चालेल चालेल.
हम्म.